दिवाळीत पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे ॲक्शन मोडवर. धुळेकरांनो, गुन्हा आणि प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करूया. पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी तमाम धुळे जिल्ह्यातील नागरिकांना दीपावलीच्या शुभेच्छा देत सर्वांनी मिळून गुन्हेगार मुक्त आणि प्रदूषण मुक्त अशी दिवाळी साजरी करूया. सर्व धुळे जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की या वेकेशनच्या निमित्ताने सर्व नागरिक बाहेरगावी जात असतात, त्यांनी संपूर्ण काळजी घेणे आवश्यक आहे. पोलीस प्रशासनतर्फे देखील मोठ्या प्रमाणात प्रतिबंधात्मक उपाय करण्यात आलेले आहे. सराफ बाजारात देखील मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासनातर्फे पेट्रोलिंग वाढवण्यात आलेली आहे. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन देखील मोठ्या प्रमाणात घेतलेली आहे. संपूर्ण धुळे जिल्ह्यात पोलिसांद्वारे अनाउन्समेंट करून सर्व नागरिकांना आवाहन देखील करण्यात येत आहे, जेणेकरून सर्वांची दिवाळी आनंदात साजरी व्हावी. चोरट्यांपासून सावधान असे आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे. या पार्श्वभूमीवर धुळे पोलीस प्रशासन संपूर्ण जिल्ह्यात अलर्ट मोडवर आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणात प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. विशेषतः सराफ बाजारासारख्या संवेदनशील ठिकाणी पोलिसांची गस्त वाढवण्यात आली असून संपूर्ण शहरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलिसांकडून ध्वनिक्षेपकाद्वारे जागोजागी घोषणा करून नागरिकांना सतर्क केले जात आहे. सर्वांनी दिवाळी आनंदात साजरी करावी, मात्र चोरट्यांपासून सावध राहावे, असे स्पष्ट आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी सर्व धुळे पोलिसांतर्फे सर्व धुळेकर नागरिकांना मनापासून दीपावलीच्या शुभेच्छा देतो. सर्वांनी मिळून गुन्हेगार मुक्त आणि प्रदूषण मुक्त अशी दीपावली आपण सर्वांनी मिळून साजरी करूया. सगळ्यांना आवाहन करण्यात येत आहे की या वेळेला भरपूर लोक वेकेशनकरिता आपल्या बाहेरगावी जात असतात, त्यांनी संपूर्ण काळजी घेणं आवश्यक आहे. पोलिसांतर्फे देखील मोठ्या प्रमाणात प्रतिबंधात्मक उपाय करण्यात आलेले आहेत. सोनार गल्ली येथे देखील आपण मोठ्या प्रमाणात पेट्रोलिंग आपण करण्यात आलेली आहे. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन देखील आपण मोठ्या प्रमाणात घेतलेली आहे. आपण वाहनांद्वारे देखील नागरिकांना सूचना कंटिन्युअसली देत आहोत, जेणेकरून सर्वांची दिवाळी ही आनंदात साजरी होईल. धन्यवाद.